आदित्य आदित्य
आदित्य ठाकरेंनी नदी सुधार प्रकल्पाला जबाबदार धरले.
या बाबतीमध्ये या बाबतीमध्ये जे लँडस्लाईड ज्या ठिकाणी होण्याची शक्यता आहे त्या ठिकाणच्या लोकांना सुरक्षित स्थळी हलवण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. लवासाचं काय म्हणाले? लवासाच्या बाबतीत देखील सूचना दिल्या आहेत, तिथे देखील त्या लोकांना मदत करण्याच्या सूचना दिल्या आहेत आणि त्या बाबतीत देखील प्रशासन लक्ष देणार आहे.
आदित्य ठाकरे म्हणले की हे आमचं सरकार आलं की याला स्थगिती देऊ आम्ही, स्थगिती देऊ.
नदी सुधार प्रकल्पाला स्थगिती देणार.
सरकार आल्यावर ना, सरकार आल्यावर
हो साहेब, ससून ससूनचा एक प्रश्न आहे. ससून मध्ये बेवारस
या ठिकाणी आपल्याला मी एवढंच सांगतो, एवढंच मी सांगतो, हे सरकार जे महायुतीचं सरकार जे आहे, हे महायुतीचं सरकार ट्वेंटी फोर बाय सेवन काम करत आहे आणि यामध्ये जे विकास प्रकल्प सुरू आहे ते विकास प्रकल्प जे महाविकास आघाडीने बंद केलेले हे विकास प्रकल्प महायुती सरकारने सुरू केलेले आहेत.
ससून ससून
एकीकडे विकास आहे, दुसरीकडे लाडक्या बहिणीसारखे जे योजना आहेत त्या म्हणजे कल्याणकारी योजना, विकास आणि कल्याण याची सांगड घालण्याचं काम महायुती सरकार करतंय. आता मी सांगतो तुम्हाला, जे लाडक्या बहिणींच्या योजनेमध्ये खोडा घालणारे कपटी सावत्र भाऊ ते कोर्टात गेले होते, कोर्टाने देखील त्यांची याचिका फेटाळली आहे. आणि आता आपल्याला मी सांगतो, आता माझ्याकडे आकडा आहे एक कोटी पाच लाख नऊ हजार पाचशे बेचाळीस अशा महिला आमच्या लाडक्या बहिणींचे अर्ज वैध झाले, ग्राह्य धरलेले आहेत. दीड कोटीपैकी आणखी एक कोटी पाच लाख झालेत, आणखी संख्या वाढेल. आता रक्षाबंधनच्या अगोदर एक कोटी पाच लाख लाडक्या बहिणींच्या खात्यात पैसे जातील आणि पुढचे जे काय अर्ज येतील हेही तपासून ते आणखी अडीच कोटीपर्यंत या लाडक्या बहिणींना पैसे मिळतील. ही पोटदुखी आहे आणि पोटदुखी कोर्टाने देखील त्यांच्या विरोधामध्ये निर्णय दिलेला आहे. आता हे आरोप करतात घरात बसून, आम्ही काम करतो पूर परिस्थितीत जाऊन, त्यामुळे जनता सुज्ञ आहे, हुशार आहे, काम करणाऱ्या लोकांना सरकार जनता साथ देते, घरी बसणाऱ्यांना कायमचं घरी बसवते.
ससून ससूनचा प्रश्न आहे सर.
Sir sir Sassoon.
ये ये इससे इससे साफ दिखाई देता है, ये महाराष्ट्र की संस्कृति नहीं है, ये महाराष्ट्र का कल्चर नहीं है, ये ये महाराष्ट्र की परंपरा नहीं है. ये जो इतने निचले स्तर पर देवेंद्र जी के ऊपर टीका करना, इसका मतलब उनका मानसिक संतुलन बिगड़ गया है और उनके पैरों तले जमीन खिसक गई है. उनको उनकी उनकी हार नजर आ गई है, क्योंकि जैसे लाडली बहना, उन्होंने कहा लाड, लाडला भाई, भाई भी लाओ, तो हम लाडला भाई को भी लाया और हमारे किसान को भी लाया और इसलिए अभी वो बेचैन हो गए हैं. ये बहुत आ, मतलब आ, विचार जो है उनके, ये निचले स्तर पे गए हैं, लेकिन महाराष्ट्र की जनता जो है ये विकास को ध्यान देती है. ऐसे निचले स्तर पर आरोप लगाने से, ये आरोप लगाना ये जनता पसंद नहीं करती है. ये जनता, ये लोग ही उनको जवाब देंगे और निश्चित रूप से आने वाले ये विधानसभा के चुनाव में, जैसे लोकसभा में उन्होंने लोगों को फंसाया है, फेक नैरेटिव फैलाया है, संविधान बदलेंगे, आरक्षण जाएगा, तुम्हें ये होगा वो होगा, उसी इसमें अभी वो है, क्या हम कहते हैं उसमें, उसी धुन में है कि विधानसभा में भी ऐसा हम फंसाएंगे, लेकिन एक ही बार फंसता है आदमी, दोबारा फंसता है क्या? दो दो बार नहीं फंसेगा. और इसलिए लोग समझदार हैं, लोग काम को तवज्जो देते हैं, लोग काम को प्राथमिकता देते हैं और निश्चित रूप से ये आने वाले विधानसभा चुनाव में लोग उनको जो ऐसे गलत आरोप लगाते हैं, देवेंद्र जी के पीछे तो हम सब लोग हैं, महाराष्ट्र है, उसके लिए उनको चैलेंज करने के लिए रास्ते पे उतरना पड़ता है.
सर, मराठी ये मराठीत घेऊ का? हा बाईक मराठीत घेऊ.
घर से चैलेंज होता है क्या? दिल्ली दिल्ली से दिल्ली से गली, गली से दिल्ली नहीं देखी जा सकती है और इसलिए मैं इतना
साहेब, मराठीत आहात. सर, मराठीत, मराठीतच द्या हात.
सर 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 मराठी साहेब, मराठी. सर, अमित शहा पुण्यात येऊन गेले.
आता हा मुख्यमंत्री आलेला आहे, हा लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ आलाय, त्यामुळे जे निर्णय आम्ही घेतलेत त्या निर्णयांची अंमलबजावणी होणार आणि आम्ही मोकळ्या हाताने नाही, आज ज्या ज्या ठिकाणी जातोय त्या त्या ठिकाणी लोकांना मदत करतोय, त्यांना अन्नधान्य आहे, त्यांना कपडा लत्ता आहे, आणखी जे जे त्यांना औषध उपचार आहे, त्यांना जे जे काही लागेल ते ते आम्ही सर्व देणार. त्यांच्या पाठीशी हे सरकार आणि आम्ही उभे राहणार.
Sir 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 Uddhav.